महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षेसंदर्भात आज आपण मुखेड तालुक्यामधील आपले गट शिक्षण अधिकारी कैलास होनधरणे सर यांच्याकडून मुखेड तालुक्यामधील दहावी बारावीच्या परीक्षेसंदर्भात कशा प्रकारचं नियोजन आहे आणि कशा प्रकारे परीक्षा राबवली जाणार आहे या संबंधित माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. प्रथमतः सर, तुमचं न्यूज नाईन मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. मुखेड तालुक्यातील किती केंद्रावर आपली परीक्षा राबवण्यात येणार आहे?
मुखेड तालुक्यामध्ये एकूण बारावीचे दहा सेंटरवर परीक्षा आयोजित केलेली आहे आणि दहावीचे चौदा सेंटरवर आयोजित केली आहे.
तर या सेंटरच्या माध्यमात किती विद्यार्थी दहावी आणि बारावीचे मिळून परीक्षा देणार आहेत?
ब एकूण सुमारे चार हजार पाचशे विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत.
तर आता महाराष्ट्र शासनाने जे आयोजित केलेलं आहे कापी मुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी आपल्या प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारचे नियोजन करण्यात आलेले आहे, त्या संबंधित तुम्ही काय सांगाल?
माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार आपण कॉपीमुक्ती अभियान मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी राबवणार आहोत आणि त्यासाठी तालुका दक्षता कमिटीची आमची नुकतीच बैठक झालेली आहे. तालुका दक्षता कमिटीचे अध्यक्ष माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्व केंद्र संचालक, मुख्याध्यापक यांची आम्ही बैठक घेऊन बैठे पथकाची नियुक्ती केलेली आहे. सी सी टी व्ही बसवण्याचे नियोजन करून देण्यात आलेले आहे आणि सक्त सूचना दिल्या आहेत. महसूल प्रशासन, शिक्षण प्रशासन आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणे कॉपीमुक्त अभियान यावर्षी अतिशय सक्तपणे आम्ही राबवणार आहोत.
परीक्षा केंद्रावर जे फिरती पथक आहेत तर त्या पथकामध्ये कोणत्या प्रकारचे अधिकारी नियुक्ती केलेली आहेत, कोणत्या प्रकारचे अधिकारी कोणकोणते राहणार आहेत, या संबंधी काय माहिती सांगाल?
बैठे पथक म्हणून शिक्षण विभाग, महसूल विभाग आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, तलाठी या सर्वांची नेमणूक करण्यात आली आणि फिरते पथक म्हणून वरिष्ठ कार्यालयाकडून वर्ग दोन दर्जाचे अधिकारी तसेच माननीय तहसीलदार साहेब असणार आहेत विशेष प फिरते पथकामध्ये, माननीय गटविकास अधिकारी साहेब असणार आहेत विशेष फिरते पथकामध्ये आणि इथून आमचे तालुका स्तरावर वर्ग दोनचे अधिकारी हे फिरते पथकामध्ये असणार आहेत.
या परीक्षे परीक्षेसाठी पोलीस प्रशासनाचे कशा प्रकारे बंदोबस्त राहणार आहे त्याबद्दल काय माहिती द्याल तुम्ही?
तालुक्यातील सर्व सेंटरवर, ते संवेदनशील असो किंवा नसो, सर्व सेंटरवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त राहणार आहे. बाहेरून कसल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाला घेण्याबाबतीत नियोजन नियोजन देण्यात आलेलं आहे.
कॉपी मुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचे सर्व केंद्र प्रमुखाला असतील, मुख्याध्यापकांना असतील, सर्वांना काय आवाहन कराल तुम्ही गट शिक्षण अधिकारी या नात्यानं?
बरोबर, आम्ही सुरुवातीपासूनच परीक्षा जूनपासून अगदी परीक्षाभिमुख तयारी करून घेण्यासाठी सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना सूचित करण्यात आलं, त्या प्रकारे तयारीसुद्धा करून घेण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी हा कॉपी विना परीक्षेला चांगल्या पद्धतीनं सामोरा गेला पाहिजे याची पूर्वतयारी सर्वांनी केलेली आहे. विद्यार्थ्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं सराव परीक्षेला सामोरे गेलेले आहेत. म्हणून सर्वांना आत्मविश्वास आलेला आहे. आता कसल्याही प्रकारची कॉपी करण्याची कुणाला आवश्यकता नाही. तरी परंतु कसल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये यासाठी सर्व मुख्याध्यापक, केंद्र संचालक एवढंच नव्हे तर के संस्थाचालक जे आहे, शाळेचं व्यवस्थापन असेल, या सगळ्यांनी आम्हाला विद्यार्थी पालक यांनी कॉपीमुक्तीला सहकार्य करावं असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून पुन्हा त्यांना आवाहन करतो की त्यांनी या कॉपीमुक्तीच्या अभियानाला सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. आणि तसेच जे काही आपण तयारी केलेली आहे त्या विद्यार्थ्यांच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचा इतरांचा त्रास होऊ नये यासाठी सुद्धा सर्वांनी सहकार्य करावं. कोणीही कॉपीला समर्थन करणार नाही अशी अपेक्षा मी तालुक्याचा गट शिक्षणाधिकारी म्हणून तुमच्या माध्यमातून सर्वांना करतो.
तालुक्यातील जे विद्यार्थी अहोरात्र अभ्यास करून या परीक्षेसाठी देण्यासाठी अत्यंत तयार आहेत, तर त्या दहावी आणि बारावीच्या सर्व विद्यार्थ्याला तुमच्या वतीनं तुम्ही काय अ, हे करणार आहोत, सल्ला देणार आहोत?
सर्व विद्यार्थ्यांना हे सल्ला देणार आहोत की आपण भरपूर तयारी केलेली आहे, मेहनत केलेली आहे आणि भरपूर सराव परीक्षा दिलेल्या आहेत. आता आपल्याला कसल्याही प्रकारच्या कॉपीची गरज नाही. प्रचंड आत्मविश्वास आपल्यामध्ये आहे आणि म्हणून समर्थपणे परीक्षेला सामोरं जावं, कसल्याही प्रकारची भीती बाळगू नये. तुम्हा सर्वांना मी परीक्षेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.